नमस्कार, MDTV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि भीतीदायक बातमी समोर येत आहे. कळमनुरी तालुक्यातील ढोलक्याचीवाडी शिवारात चक्क 8 फुटांची महाकाय मगर आढळून आल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये वन्यप्राण्यांच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये आधीच भीतीचे वातावरण होते. मात्र आता कळमनुरी तालुक्यात एवढ्या मोठ्या आकाराची मगर आढळण्याची ही पहिलीच घटना समोर आल्याने भीती अधिकच वाढली आहे. कुठून आली ही मगर? ढोलक्याची वाडी शिवार हे इसापूर धरण क्षेत्राला लागून आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही मगर भक्ष्याच्या शोधात इसापूर धरणातूनच बाहेर पडून शेतात आली असावी. पण प्रश्न हा आहे की जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा प्रकारे मगर आढळली असताना ती नेमकी आली कुठून? याचे ठोस उत्तर अद्याप वन विभागालाही देता आलेले नाही. नागरिकांचे सवाल आणि प्रशासनाची भूमिका. हिंगोली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या दहशतीने शेतकरी आधीच हैराण आहेत. आधी बिबट्या आणि आता मगर अशा दुहेरी संकटामुळे शेतात कामाला जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. आता नागरिक काही महत्त्वाचे प्रश्न विचारत आहेत. इसापूर धरण परिसरात अजून मगरी असण्याची शक्यता आहे का? जर असतील तर वन विभाग यावर काय ठोस कारवाई करणार? जिल्ह्याच्या इतर कोणत्या तलावांमध्ये मगरींचा वावर असू शकतो? वन विभागाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन मगरीचा तातडीने बंदोबस्त करावा आणि इतर जलाशयांच्या सुरक्षेबाबत स्पष्टीकरण द्यावे, अशी मागणी आता जोर धरत आहे.